हाय, नमस्कार सर्वांना. मी सुप्रिया. माझ्या सुप्रिया ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर हे मी तुम्हाला दाखवते, कारण मला आज श्रेयाला घेऊन आहे ना कुलदेवी मंदिरात, म्हणजे आमच्या घरच्या देवीच्या मंदिरात जायचं होतं. तर त्याच्यासाठी नैवेद्य तयार करत होते. तर हे रवा पोळी बनवत होते. तर हेच तुम्हाला मी दाखवते की हा आमच्याकडे रवा पोळी आणि भात असं नैवेद्य, म्हणजे पुरणपोळी असं आणि भात असं कुठलंही पदार्थ असं घेऊन जायला लागतं कुलदेवी मंदिरात. तर श्रेयाला आता 1 वर्ष होऊन गेला, तर हां आत्ता जाऊ नंतर जाऊ वगैरे वगैरे, तर डिले होत होतं की हा आता जाऊ नंतर जाऊ असं हेच होत नव्हतं. तर मग तेच आज मंगळवार पण होता. तर मंगळवार आणि शुक्रवार असं 2 दिवस किंवा अमावस्या पौर्णिमा अशा अशा दिवशी मंदिरात जायचं असतं. तर ते काही शक्य झालं नव्हतं. तर मग आज माझ्या ना तुम्ही बघितलंच असेल आधीच्या ब्लॉगमध्ये की बड्डे होता, तर तो सोमवारी होता आणि दुसऱ्या दिवशी मंगळवार होता. तर तेच तयारी वगैरे करत होतो आम्ही सगळं, सासू वगैरे सगळं हे करत सामानाची भराभर करत होतो तिकडे घेऊन जाण्यासाठी, कारण पहिल्यांदा जातोय ना श्रेयाला घेऊन मंदिरात, त्यासाठी. तर ती जन्माल्यापासून तिला आम्ही कधी कधी मंदिरात घेऊन गेलो नव्हतो. तर घेऊन जाणार घेऊन जाणार विचार करत होतो, पण काही शक्य झालं नव्हतं. तर मग आज तो दिवस आला होता. तर मग आज सगळं नैवेद्य वगैरे बनवत होतो. तर मी सगळं आंघोळ बिंघोळ करून वगैरे रेडी वगैरे झाली होती. तर आणि ते आम्ही दोघी मिळून पोळ्या, रव्याच्या पोळ्या वगैरे बनवत होतो. आणि आमची कुलदेवी समया देवी असं नाव आहे. तर तुम्हाला पुढे बघायला भेटेलच का आमच्या कुलदेवीचं मंदिर कसं आहे वगैरे. तर ती त्याची पण स्टोरी आहे की माझी म्हणजे माझ्या सासूच्या सासूची माहेरची ती देवी आहे. आणि नंतर मग माझी सासू मग देवीचं खूप करायला लागली. आतमध्ये तर खूपच आजारी पडली होती, तर काय झालं काय ते समजतच नव्हतं. मग शेवटी मग देवीचं आहे म्हणून त्या तसं होता, अशी स्टोरी सांगत होते ते लोक. आता मला एवढं नीट क्लिअरली माहिती नाही की हा, पण तुम्हाला सांगते की खूप आजारी पडली होती सासू, तर काय आहे काय नाही, कशाने सगळं औषध पाणी वगैरे केलं होतं, तरी पण काय ठीक होत नव्हती. तर शेवटी आमच्या कुलदेवीचं आहे म्हणून अशा पद्धत. आणि हे तुम्हाला मी दाखवते, हे बघा, हे आमच्या इकडचं मार्केट आहे, महागाव क्रॉस मार्केट आहे हा, म्हणजे सासरच्या इकडचा. इथे दर शुक्रवारी ह्याच्यापेक्षा खूप मार्केट भरलेलं असतं. इथे आठवड्यातनं एकदा असं मार्केट भरलेलं असतं, तेव्हाच भाजी टमाटर सगळं आठवड्याचं एकदमच भर. एरवी असतं पण इतकं व्यवस्थित नसतं. शुक्रवारी खूप भरलेलं असतं. तर हे बघा, आम्ही श्रेयाला घेऊन टमटममध्ये घेऊन जात होतो. आणि बघा, इकडे तुम्हाला मी दाखवत होते की उन्हामध्ये सगळं इतका ऊन असं आहे ना इथे, खूप भयंकर ऊन आहे, फिरू पण शकत नाही असं ऊन असतं इथे. तर पूर्ण झाडं बिडं सुकलं. आणि आता इथे आम्ही आमच्या देवीच्या गावामध्ये आलो आहोत. तर असा असा हा गाव आहे. आता तुम्हाला पुढे दिसेल. आता इथे छोटी मंदिर आहे, मंदिर आहे. आणि तिथे बघा, बकरीचा बळी देणार होतो ना, तर त्याच्यासाठी पूर्ण म्हणजे दुसरीकडनं ज्यांची देवी आहे ना त्यांच्या ते लोक आले होते मंदिरात. शुक्रवार आणि शनिवार असंच दिवस पकडतात. काही कोणतं हे द्यायचं असेल तर, बळी वगैरे द्यायचं असेल तर तुम्हाला मी पुढे दाखवते की इथे बळी वगैरे दिलेले जातात इथे देवीला. म्हणजे इथे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी असं बकरा हे कापतात. तर ही बघा, ही आमची देवी आहे.
असू दे ना.
तर सासूला वाटतं का मी म्हणजे काय बोलतात, पूजा वगैरे करता येणार नाही वगैरे असं बोलत होती की, कारण मी म्हणजे आता फंक्शन असलं का मग सासूच करते ना, मी तर काय करतच म्हणजे मी काय करत नाही आणि ते सगळं तेच लोक करतात. तर ती बोलत होती की हा तुला तर जमेल की नाही जमेल पूजा वगैरे. आता काय मनापासून पूजा केली तर कुठल्याही देवाला पावतेच. तर हेच आता आम्ही दोघं श्रेयासाठी पूजा करत होतो की ठीक होऊ दे वगैरे. तर श्रेयाला मध्ये मध्ये अमावस्या आणि पौर्णिमा अशाच दिवशी तिला फिट्स येतं जास्त करून, ती नरम पडते. तर मग आम्हाला वाटलं की हे देवीचं पण असेल तर ती एक कधीही आम्ही गेलो नाही ना ती जन्मल्यापासून.
तर मग तेच आम्ही आलो होतो. तर तिच्या पुढ्यात बसून की माझ्या पोरीला ठीक कर अशी प्रार्थना करत होतो. तर इथे बघा, सगळं ताट भरत होते की पूजा करण्यासाठी, की नैवेद्य वगैरे आणलेलं होतं ते दोन पोळ्या आणि भात असं नैवेद्य ते म्हणजे ताट तयार करत होते. नंतर अगरबत्ती, ते वेगळं असं हार नाही असतं, ते वेगळं दंडी असं काय म्हणतात त्याला, तर ते वगैरे ते आणि ते दुसरं तुम्हाला पुढे दिसेलच पूजा हे करताना. तर हे सगळं हे करत.
ए बा, बेटा, मम्मी ಏನ್ ಮಾಡ್ತಾವ? ಯಶು, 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 आई, आई, जय बाप्पा, आई. हा हार टाक. हा, ते हार टाक हो. ते गंटमालगी आहे ना, ते बंबूल आहे ना, तिथे लटकावायचं आहे ते. हे हार टाक. आणि चंद्र टाक वरती.
ಗಂಡಮಲ್ಗಿ खोलू नो. हां हां, तिथे तिथे बघ, असं हे कर, उठून कर. काय केले? तसाच ठेव, लावायचं रे. बरोबर होता तसाच तो. ती वरती धागा होती ना, त्याला असं बांधायचा होता तो. हां, असा ते बरोबर होता तो. काय करते काय माहिती. ಆಯಿ ಬಲಿಗೆ ಬಂದಿದೆ ಬೇಟಾ, ಆಯಿ ಬಲಿಗೆ ಬಂದಿದೆ. ಆಯಿ ನಂಗೆ ಚಲೋ ಮಾಡು ಅನ್ನು. ಹಾಂ ಬೇಟಾ. हां, टाक. चंदर टाकले का भरती? अगरबत्ती लावून इथे इथे. हा, इथे घेऊन ये, नंतर तिथे जाऊन ठेव. अगरबत्ती कर दे आईला. कर कर. हा, कर रे, मन लावून कर. माझ्या मुलीला बरा होते करून.
जा. ए, तिथे नको अगरबत्ती, तिथे नको, तिथे ठेव. चंदा टाक वरती असा. टाक इथेच. आई ಚಲೋ ಮಾಡೋಣ ನಂಗೆ. ए, वरती असं ठेव रे, झोपव हो. फक्त यायला ते कसं झोपवलं तसं झोपून द्यायचं बस. राहू दे आता. खाली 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 ठेव, तिथे हे लागेल.
तर इथे पण एक मंदिर होतं, म्हणजे ते त्यांची छोटी बहीण, म्हणजे देवीची छोटी बहीण इथे वास करते ती.
परत तिकडे जायला पाहिजे. छोट्या देवीकडे पाय पडून.
तर इकडे पण पूजा वगैरे करायला आलो होतो. तुम्हाला सांगितलं होतं ना आधी, तुम्हाला दाखवलं होतं ना की इथे पण एक छोटं मंदिर आहे, तर तिथे पण करायचं आणि तिथे मोठी तर सगळं बकरा बकरा वगैरे कापणं वगैरे, जेवण वगैरे बनवणं तिकडेच असतं. नंतर मग तिकडची पूजा झाली का मग इकडे येतात पूजा करायला. तर असंच तर पूजा वगैरे करून घेतली इकडची. तर पूजा वगैरे करून झाल्यानंतर मग आमच्यासाठी पण जेवण आणलं होतं. तर तेच आम्ही इकडे मस्त आणि इतकी छान हवा चालू होती ना की नंतर मग नैवेद्य वगैरे केला तिकडे. नंतर मग इकडे ना हे सुसला असं नाश्ता भेटतं आणि येताना जेवण पण आलो नव्हतं, म्हणजे उपाशी यायचं होतं ना. इथे असं नाश्ता वगैरे भेटतो सुसला. तर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब.